चला, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, रेल्वेबद्दलचे माझे जर याच्या आधी स्ट्रॅटेजीचे लेक्चर तुम्ही पाहिले असतील तर हे स्ट्रॅटेजीचे लेक्चर तुम्हाला आणखीन कंटिन्यू होईल. हे लेक्चर जास्त मोठं नसेल, एकदम लहान लेक्चर असेल. याच्यामध्ये तुमचे काही रिफ्रेशिंग पॉईंट असतील माझ्या दृष्टीनं, ते सुद्धा मी तुमचे कव्हर करणार आहे. तर सगळ्यांनी व्यवस्थितरित्या हे टू the point व्यवस्थित लेक्चर ऐकून घ्या. ओके, आता रेल्वे भरतीमध्ये जसं आपल्याकडे MPSC मध्ये पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा अशा परीक्षा असतात, तसं रेल्वे भरतीमध्ये पहिली परीक्षा CBT 1 आणि दुसरी परीक्षा CBT 2 असते. ओके, त्याच्यानंतर तुमचं DV असतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आणि त्याच्यानंतर जर मेडिकल इम्पॉर्टंट असेल तर मेडिकल, म्हणजे काही फिजिकल ऍक्टिव्ह हे पण असतात, जसं की रेल्वे पोलीस ला त्या ठिकाणी फिजिकल असतं. तर ह्या स्टेप्स त्याच्या हळूहळू पार होतात. पण तुम्ही ज्या परीक्षेची इथं मोस्टली तयारी करण्यासाठी आलात त्या परीक्षा NTPC under येणाऱ्या, ज्याच्यामध्ये 12वी बेसवरती आणि ग्रॅज्युएशन बेसवरतीच्या परीक्षा असतात, ज्यामध्ये तुमचे फेवरेट पद स्टेशन मास्तर असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी TC असेल, राईट, ट्रेन क्लर्क असेल किंवा CCTC असेल, ज्याला त्या ठिकाणी तुम्ही काय म्हणू शकता, तिकीट कलेक्टर म्हणू शकता. ओके, TC वेगळा आणि CCTC वेगळा. तो काळा कोट घालणारा व्यक्ती म्हणजे TC, ज्याला CCTC असं म्हणतात. आणि ट्रेन क्लर्कची पण पोस्ट असते, अकाउंट किपरची पण पोस्ट असते, असे 4-5 पोस्ट आहेत. ओके, या पोस्टसाठी सुद्धा CBT 1 होत असते. आणि आता लेटेस्ट तुम्हाला माहित आहे ALP च्या परीक्षा होणार आहेत. ह्याची CBT 1 75 मार्काची असते, 75 क्वेश्चनची. की ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला एक पॉईंट इम्पॉर्टंट आहे की बाबा माझे मार्क इथं वाढत नाहीत सर. तुमच्यापैकी काही पोरांनी पेपर सोडवलेले असतील. आपण दर रविवारी पेपर घेतो, या रविवारी पण पेपर घेणारच आहोत. 100 पैकी 50 पर्यंतच आपण अटकतोय, 50 55 50 55, आणि पुढच्या 20-30 मार्कावरती. ओके, साधारणतः CBT 1चा 70% जर कट ऑफ आपण गृहीत धरला, ओके, 70% कट ऑफ आपण जर गृहीत धरला म्हणजे 100 पैकी 70 मार्कापर्यंत, तर 50 पासून 70 पर्यंत जाणं थोडंसं मुश्किल असतं बऱ्याच जणाला. पहिल्या अटेम्प्टमध्ये पेपर देत असाल तुम्ही आणि एकदम फ्रेश असाल तर तुम्ही त्या ठिकाणी कितीपर्यंत पोहोचू शकता, तर साधारणतः 40-45 पर्यंत पोहोचू शकता. पण पुढच्या मार्क स्कोअर करण्यासाठी तिथं तुमचा अभ्यासच तिथं मित्रांनो लागत असतो. आजच्या सेशनमध्ये 50 पेक्षा कमी मार्क असणाऱ्यांनी आतापासून काय करावं हा पहिला पॉईंट सांगणार आहे. ओके, दुसरं 50 पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांनी एक सेक्युअर तुमची लाईन आखण्यासाठी काय केलं पाहिजे या सुद्धा गोष्टी आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. मेन फोकस असेल ALP वाल्यांसाठी आणि NTPC वाल्यांसाठी. त्याचबरोबर तुम्ही RPF वाले सुद्धा या ठिकाणी याचं लेक्चरचं कंटिन्यू स्ट्रॅटेजी पाहू शकतात. ओके, मला जर तुम्ही विचारलात की बाबा सर सगळ्यात पहिले अभ्यासाच्या दृष्टीनं जर अभ्यास करायचा असेल परीक्षेच्या दृष्टीनं तर तुम्हाला काय महत्वाचं आहे, तर मला वाटतंय तुम्हाला सगळ्यांना सिलेबस इम्पॉर्टंट असणार आहे. ओके, सिलेबस तुम्हाला पाठच असला पाहिजे. तो सिलेबस हा एक असतो परीक्षेच्या दृष्टीनं, एक असतो पुस्तकाच्या दृष्टिकोनातून. सिलेबसचं काम मी तुम्हाला मागच्या आठवड्यात सांगितलं होतं, पण मी थोडंसं बाहेर असल्यामुळे ते करणं शक्य झालं नाही. मला त्याला एक 2 ते 3 तासाचा वेळ लागेल, जो की मी लवकरच तुम्हाला सिलेबस टॉपिक वाईज देणार आहे. त्याच्यामध्ये बरेचसे कॉलम सुद्धा ऍड करून देणार आहे. ओके, चलो ठीक आहे. रेल्वे भरतीचे पोरं सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, ज्यांना रेल्वे भरतीचा अभ्यास करायचा असेल त्यांनी हे टेलिग्राम चॅनल 100% जॉईन करून ठेवा. इथे मी बऱ्याचशा गोष्टी अपडेट करत जाणार आहे, तुमच्यासाठी हे टेलिग्राम चॅनल सर्वात इम्पॉर्टंट असणार आहे. तर सगळ्यांनी हे रेल्वेचं टेलिग्राम चॅनल कंपल्सरी जॉईन करा. माझ्यासोबत तुम्ही तयारी पण करू शकता. बॅच बद्दलची माहिती सर्वात शेवटी सांगेन. हे ऑफर आहेत, या ऑफर मधले उचलायचं असेल तर फक्त महाकॉम्बो उचला, कारण मग बाकी सगळ्या बॅचचा ऍक्सेस तुम्हाला याच्यात भेटत असतो. तर 100% उचलायला विसरू नका. ठीक आहे, आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट सर, पहिली गोष्ट ALP च्या जागा तब्बल 5600च्या आसपास होते. ओके, 5600च्या 18,800 जागा झालेल्या आहेत. ओके, म्हणजे हे एवढ्या वाढ म्हणजे 3 पट वाढ झालेली आहे. सायंत्रिक 18, 3 पटीनं जागा वाढलेल्या आहेत. मग भविष्यात येणाऱ्या NTPCच्या जागा सुद्धा अशाच पद्धतीने वाढू शकतात, बरोबर. मग त्याच्यासाठी आपल्याला आतापासूनच आपल्या स्ट्रॅटेजिक वर्क चालू असणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करणं गरजेचं आहे. ओके, चला ठीक आहे. बाकी तुमचे कमेंट मी स्टेप बाय स्टेप वाचतो बरं का. बाकी तुमचे स्टेप बाय स्टेप कमेंट वाचतो, तोपर्यंत तुम्ही हे करू शकता, कमेंट करून ठेवा, राईट. आता सर माझा स्कोअर 50 पेक्षा वाढत नाही तर मी काय केलं पाहिजे? पहिली आणि इम्पॉर्टंट गोष्ट, तुमच्याकडे प्रॉपर बुकलिस्ट असली पाहिजे. हा माझा पहिला प्राथमिक तुमचं बोलणं आहे. बुकलिस्ट 2 प्रकारचे असतील. आता पहिली बुकलिस्ट अभ्यासाला चालू केल्यानंतरची बेसिक असणार. जेव्हा तुमचा अभ्यास होईल त्याच्यानंतर मी तुम्हाला आणखी एक बुकलिस्ट सांगेन ज्याच्यानं तुमचं नॉलेजमध्ये वाढ होईल. सर डायरेक्ट तीच सांगा म्हणलात तुम्ही तर बेसिक वाचल्याशिवाय डायरेक्ट ते जर केलात तुम्ही तर तुम्ही अभ्यासापासून लांब जाल. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा बेसिक बुकलिस्ट आजच्या सेशनमध्ये सांगतो तुम्हाला. काय म्हणले मी तुम्हाला? Proper basic book list. Sir syllabus मध्ये काय असतं तर पहिला घटक असतो GS GK, जोचा एवढा एरिया वास्ट आहे की तुम्ही त्याला कव्हर करणं सगळ्यात जास्त अवघड असतं. मग GK GS साठी पहिल्यांदा प्रॉपरली एक पुस्तक तुमचं कंपल्सरी वाचून झालं पाहिजे, ते म्हणजे ल्युसंटचं पुस्तक. कोणतं पुस्तक? ल्युसंटचं पुस्तक. ओके, छोटंसं पुस्तक असतंय, ह्याच्यातलं सायन्स वगैरे एकदम व्यवस्थितरित्या करून घ्या. ल्युसंटचं एक सगळ्यात पहिले बेसिक पुस्तक घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सायन्सची पुस्तकं वगैरे जर जमलं तर ते पण पुस्तक घेऊन टाका. त्याच्यातून तुम्ही GK GS वाचायला सुरुवात करायचं आहे. GK GS मध्ये आणखीन एक पार्ट असतो तो म्हणजे करंटचा. करंटचे लेक्चर तुम्हाला आपल्या युट्यूबला भेटतच जातील. तरी सुद्धा एखादं पुस्तक जर पाहिजेच असेल तर स्पीडी प्रकाशनाचं पुस्तक तुम्ही चालू घडामोडीसाठी आत्ताच्या घडीला घेऊन ठेवा. मी काय म्हणलं, हे बेसिक बुक लिस्ट आहे बरं का. हे पुस्तकं तुमच्याजवळ असतील तर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलं तर बेनिफिट असेल तुम्हाला.
दोन विषय झाले, आणखीन मी पुढचे विषय तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये तुमचा असणार आहे मॅथ. मॅथमध्ये कोणतंही एक पुस्तक तुम्ही मॅथचं वापरू शकता. त्यातल्या त्यात तुम्हाला एक पुस्तक मी सांगेन, ते म्हणजे RS अग्रवालचं पुस्तक, मराठीमध्ये येतं बरं का हे, RS Agarwal. Okay, ह्या पुस्तकाच्या जोडीला तुम्ही पवन सरांचं म्हणजे माझं स्वतःचं पुस्तक वापरू शकता. ओके, माझं पुस्तक काय आहे तर रेल्वे भरतीचे सगळे प्रश्न तुम्हाला दाखवून टाकतो लगेच. रेल्वे भरतीचे सगळे प्रश्न या पुस्तकामध्ये असतील. ओके, म्हणजे टॉपिक वाईज पुस्तकं. एक मिनिट पोरांनो, रेल्वे भरतीला विचारलेले जे प्रश्न असतात, ओके, रेल्वे भरतीला विचारलेले प्रश्न, महत्वाचे प्रश्न, जे प्रश्न सॉल्व्ह केल्यानंतर बाकी सगळ्याचा तुम्हाला अंदाज भेटून जाईल, अशा प्रश्नाची लेवल व्यवस्थित ठेवून मी तुम्हाला हे पुस्तक आणलेलं आहे मार्केटमध्ये. याच्यामध्ये सगळे प्रश्न PYQ चे टॉपिक वाईज असणार आहेत, हे तुमचं बेनिफिट, आणि त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा त्याच पद्धतीनं असणार आहे. पुस्तक जरी इथे तुम्हाला छोटंसं दिसत असेल, छोटंसं नाहीच आहे, तर ह्याचं फॉन्ट वगैरे मी छोटा ठेवलाय जेणेकरून कमी पेजमध्ये जास्तीत जास्त कंटेंट तुम्हाला भेटला पाहिजे. हे पुस्तक 100% ऑर्डर करायला विसरू नका. सर पुस्तक ऑर्डर कसं करायचं, तर सिंपल गोष्ट, ह्या नंबरवरती मेसेज करायचा, हे नंबर हे व्हॉट्सअप करायचा, मला बुकची लिस्ट बुकचं लिंक सेंड करा. बुक लिंक सेंड केल्यावर तुम्हाला ऑटोमॅटिकली भेटेल, किंवा टेलिग्रामला सुद्धा लिंक आहे, तिथून सुद्धा तुम्हाला बुकची लिंक भेटून जाईल. ओके, तर हे मॅथचं तिसरं पुस्तक. आता तिसरा पॉईंट येतो तो म्हणजे रिझनिंग या विषयाचा. ओके, मला जर तुम्ही विचारलात की सर रिझनिंगसाठी काय करावं, तर मला वाटतंय की आपले शिक्षक रिझनिंगसाठी सगळ्यात परफेक्ट आहेत. ओके, आपल्याकडे घेणारे जे हर्षद सर आहेत रिझनिंगसाठी बेस्ट व्यक्तिमत्व आहे, त्यांनी तुम्हाला एवढं कंटेंट देतील की तुम्हाला पुस्तकाची जास्त गरज पडणार नाहीच आहे. म्हणजे सरांचे लेक्चर, सरांनी घेतलेलं PYQ सगळं सेशन जर तुम्ही कंप्लीट केलात तर तुम्हाला एक्स्ट्रा पुस्तकाची गरज नाहीये. तरी सुद्धा तुम्हाला जर वाटतच असेल तर तुम्ही अरिहंतचं पुस्तक, ओके, हे पुस्तक मात्र हिंदीमधून असणार आहे बरं का, हिंदीतलं अरिहंतचं पुस्तक तुम्ही वापरू शकता, राईट. मराठीतून तुम्हाला पुस्तकं, मराठीतून तुम्हाला भरपूर सारा कंटेंट ऍप्लिकेशनवर भेटत जाईल, त्यामुळे तुम्हाला दुसऱ्याची गरज पडणार नाहीये. जास्त पुस्तकाची पण गरज नाहीये. रिझनिंग खूप लिमिटेड घटक आहे, तो तुम्ही इझिली हे करू शकता, कव्हर करू शकता, त्याला जास्त त्रास करून घ्यायची गरज नाहीये. हे प्रॉपर बुक लिस्ट झाली. बुक लिस्ट नंतर तुम्हाला आता सिलेबस मी प्रॉमिस केलं होतं मागच्या आठवड्यामध्ये, त्याला जरा मला वेळ लागतोय कारण मी प्रॉपर त्याच्यावरती काम करतोय. तसं बनवून द्यायला तुम्हाला वेळ लागत नाही, पण प्रॉपर तुम्ही त्याच्यामध्ये काही गोष्टी मी ऍड करणार आहे माझ्याकडून की कशा पद्धतीने नियोजन असलं पाहिजे अभ्यासाचं. तर ते सिलेबस तुम्हाला बुक म्हणजे टॉपिक वाईज मी देणारच आहे. टॉपिक वाईज सिलेबस तुम्हाला कंप्लीट करायचा हे तुमचं पहिलं टार्गेट असेल. ओके, टॉपिक वाईज तुमचा सिलेबस कंप्लीट झाला पाहिजे. मॅथचे सगळे टॉपिक टॉपिक वाईज कंप्लीट झालाय का, प्रत्येक टॉपिकमध्ये तुमचे किती मार्क्स येत आहेत ह्याचं सगळ्याचं अनालिसिस तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही सिलेबस इझिली कंप्लीट करू शकता. ओके, त्याच्यानंतर सिंपल आणि महत्वाची गोष्ट, नो टॉपिक ऑप्शनल. बरेच जण काय करत असतात, काही टॉपिक्स ऑप्शनल टाकत असतात. MPSC ची सवय असते आपली की बाबा मला हा टॉपिक येतच नाही, मी हा सब्जेक्टच पूर्ण ऑप्शनल टाकतो. इकॉनॉमिक्स मी नाहीच करणार, बाकी मी पॉलिटी व्यवस्थित करेन, जॉग्राफी व्यवस्थित करेन, हिस्ट्री व्यवस्थित करेन, मॅथ व्यवस्थित करेन, सायन्स व्यवस्थित करेन, असं पोरांच्या सवयी असतात. तर माझं म्हणणं आहे सुरुवातीला कोणताही टॉपिक ऑप्शनल टाकू नका. सुरुवातीला कोणताही टॉपिक ऑप्शनल टाकायचा नाहीये. त्यांनी तुम्ही जर टॉपिक ऑप्शनल टाकला तर ते तुम्हाला ऑप्शनल टाकतील, है ना. त्याच्यामुळे सुरुवातीला कोणताही टॉपिक ऑप्शनल टाकायचा नाही. नंतर शेवटी शेवटी आपली स्ट्रॅटेजी चेंज करायची. जर वाटलं की सर मला घ्यायचेत मार्क 70 ते 75च्या दरम्यान CBT 1 साठी, मला CBT 1 crack करायचं नाही हो आणि 75 मार्क घ्यायचे आणि माझा ट्रिग्नॉमेट्री कंप्लीट नाही झाला, तर मी ट्रिग्नॉमेट्री सारखा एखादा छोटासा टॉपिक ऑप्शनल टाकू शकतो. पण ते लास्ट मिनिटाची स्ट्रॅटेजी. सुरुवातीला स्ट्रॅटेजी ऑप्शनल टाकायची, टॉपिक ठेवायची नाहीच आहे. आपण त्या पद्धतीनेच अभ्यास करणार आहोत की आपले प्रत्येक टॉपिक व्यवस्थित कंप्लीट झाला पाहिजे. ओके, तर त्या पद्धतीनं टॉपिक ऑप्शनल टाकायचं नाहीये, हे आपलं टार्गेट असणार आहे. ओके, एवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. सिलेबस व्यवस्थित पूर्ण करायचा आहे, प्रॉपर बुक लिस्ट ठेवायचे आहेत 50 मार्कापर्यंत जाण्यासाठी, त्याच्यानंतर ऑप्शनल ठेवायचं नाही. आणि थर्ड आणि फोर्थ इम्पॉर्टंट गोष्ट आहे, मॅक्झिमम टेस्ट जे आहेत तुमच्या, मॅक्झिमम टेस्ट सिरीज तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. ओके सर, माझ्या पहिल्या टेस्ट सिरीजला मला 50 मार्क आले, 50 माझे चुकलेत, मग आता 50 चुकलेले टॉपिक कोणते असतील? ओके, माझे जॉमेट्रीमध्ये कंटिन्यू मार्क जात आहेत, माझे रिझनिंग मधल्या डायरेक्शन टॉपिक मध्ये जात असतील, कॅलेंडर टॉपिक मध्ये जात असतील, हे माझे कंटिन्यू चुकत आहेत, ते टॉपिक सेपरेट करायचे पोरांनो. ओके, आणि त्या टॉपिक वरती व्यवस्थित लेक्चर तुम्हाला अवेलेबल असतात ऍपमध्ये, ते लेक्चर व्यवस्थित करायचे. ओके, मग तू बऱ्याच जणांना वाटतं की सर एवढं सगळं शिकवायचं असेल तर फीस जास्त असते का? नाही मित्रांनो, 999च्या आसपास सगळ्या विषयाची फीस विथ तुमचे टेस्ट सिरीज आपल्या ऍपवर आहेत, तुम्ही नंतर कधी पाहू शकता व्यवस्थितरित्या. तर फीस कमी आहे, त्यामुळे तुम्ही एखादा टॉपिक जर अवघड वाटत असेल, 2-3 टॉपिक अवघड असेल तर लेक्चर मधून ते कव्हर करू शकता. मॅक्झिमम टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. आम्ही टेस्ट सिरीज ह्या एक्सप्लेनेशन सहित देत असतो. ओके, एक्सप्लेनेशन सहित दिल्यामुळं तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन तिथल्या तिथे भेटतं, म्हणजे सोल्युशन लगेच तिथे अवेलेबल होतं आणि तुम्ही तुमची इम्प्रुव्हमेंट टॉपिक वाईज करू शकता. तर मॅक्झिमम टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. पहिल्या प्रश्नपत्रिकेमध्ये जर 50 मार्क येत असतील, पुढे 55, 60, 70 अशा पद्धतीने तुम्हाला 80 पर्यंतचा टेम्पो कंप्लीट ठेवायचा आहे. 80 मार्क पर्यंत तुमचा टेम्पो एनी how असला पाहिजे तुमच्या मार्क्सचा, तो टेम्पो कधी इकडे तिकडे कमी होऊ द्यायचा नाहीये. तर ज्यांना 50 पेक्षा जास्त मार्क येत आहेत त्यांनी टेस्ट सिरीज सोडवणं हे कंटिन्यू ठेवायचं आहे. 50 पेक्षा कमी मार्क येणारे पोरं पहिल्यांदा टॉपिक वाईज टेस्ट सिरीज सोडवा, नंतर तुमची पूर्ण टॉप विषयाची टेस्ट सिरीज सोडवायला सुरुवात करा. ओके, याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगतो. कोणती गोष्ट आहे? टॉपिकचा टेस्टचा अनालिसिस कसं करावं. ओके, टेस्टचा अनालिसिस तुम्हाला आता 2 मिनिटांमध्ये मी सांगितलंच होतं. समजा तुम्ही मॅथचं सॉल्व्ह करतात. ओके, मॅथमध्ये पोरांनो लक्षात घ्या, मॅथमध्ये कोणते कोणते घटक पाडू शकतात तर मी तुम्हाला सिंपल पद्धतीने सांगेन. ओके, पहिली गोष्ट, तुम्हाला मॅथ हे तीन टाईपचं येतं. ओके, मॅथचं मराठीमध्ये सांगेन मी पहिल्यांदा अंकगणित मॅथचा भाग येतो. दुसरा पार्ट येतो तो म्हणजे मराठीत सांगायचं झालं तर प्रगत गणित, ओके, किंवा ऍडव्हान्स मॅथ तुम्ही म्हणू शकता. पहिलं अंकगणित, दुसरं ऍडव्हान्स मॅथ आणि तिसरं डाटा इंटरप्रिटेशन म्हणू शकता तुम्ही, माहितीचं विश्लेषण. अशा तीन टाईपनं मॅथ येतं. ओके, लक्षात ठेवा, पहिलं येतं अंकगणित. ओके, नीट लक्ष देऊन ऐका, अनालिसिस कसं करायचं. दुसरं येतं ऍडव्हान्स मॅथ. ओके, त्याच्यानंतर तिसरं येतं माहितीचं विश्लेषण. असे तीन टॉपिकमध्ये मी मॅथला कधीही विभागतो, माहिती विश्लेषण. ओके, मग आता पोरांनो लक्षात ठेवा, शक्यतो तुमचे मार्क्स जातात ऍडव्हान्स मॅथ मध्ये, कारण ऍडव्हान्स मॅथ तुम्ही करत नसतात. ओके, आणि आपण MPSC मध्ये केलेलं पण नसतं. अंकगणितामध्ये बऱ्यापैकी मॅथ आपले मार्क येतात. ऍडव्हान्स मॅथ मधले काही टॉपिक्स असतील, ट्रिग्नॉमेट्री असेल किंवा जिओमेट्री असेल किंवा त्या ठिकाणी अल्जेब्रा. अल्जेब्राला तर आपण धक्काच लावलेला नसतो महाराष्ट्रातल्या परीक्षांमध्ये. त्यामुळे हे जे टॉपिक्स आहेत, जर माझं अल्जेब्रा चुकत आहे, माझं ऍडव्हान्स मॅथ मधलं ट्रिग्नॉमेट्री असेल किंवा अजून कोणता टॉपिक असेल, हे जर माझे चुकत असतील तर मी तो ऍडव्हान्स मॅथचा टॉपिक मी व्यवस्थितरित्या कंप्लीट करेन. अनालिसिस करतानाच पाहायचं की मी माझं मॅथमध्ये बाबा कोणत्या टॉपिकला चुकतोय, किंवा समजा तुम्ही रिझनिंग करत असाल, रिझनिंग मध्ये समजा तुमचं कंटिन्युअली कॅलेंडरच टॉपिक चुकत असेल, कंटिन्यू प्रश्न आला कॅलेंडरवर चुकतोय, तर ह्या टॉपिकला एवढा टाइम द्यायचा की तो पहिल्या पॉइंट पासून शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या सॉल्व्ह झाला पाहिजे, व्यवस्थितरित्या कन्सेप्ट सगळ्या क्लिअर झाल्या पाहिजेत. मग त्याच्यानंतर परत टेस्ट सॉल्व्ह करायची, कॅलेंडरचा प्रश्न प्रत्येक लेवलचा बरोबरच येईल, या पद्धतीने हा टॉपिक बनवायचा, याला म्हणायचं अनालिसिस. मी स्वतः अभ्यास करत असताना बरोबर अनालिसिस माझं एवढं होतं की मी जो टॉपिक माझा चुकायचा, सपोज मी मोस्टली MPSC मध्ये जे काही टॉपिक्स केले, सपोज एखादा मराठी टॉपिक चुकला माझा, समासचा एक प्रश्न जरी चुकला माझा, समास या टॉपिकवरचा एक जरी प्रश्न चुकला तर मी समासला पहिल्या पॉईंट पासून शेवटच्या पॉईंट पर्यंत परत एकदा टॉपिक पूर्ण अभ्यासायचो. एक प्रश्न चुकला तर मी पहिल्यापासून शेवटच्या पर्यंत, ही मला स्वतःला दिलेली मी शिक्षा होती की एकही प्रश्न चुकता कामा नये, चुकला तर तो टॉपिक किती इझी असला तरी सुद्धा तो परत एकदा करायचा. तसंच कॅलेंडर चुकला ना, कॅलेंडरवरचे सगळे टाईप परत एकदा सॉल्व्ह करायचे. असं स्ट्रिक्ट अनालिसिस तुमचं असलं पाहिजे आणि त्याच्यावरती स्ट्रिक्ट सोल्युशन तुमचं असलं पाहिजे. ओके, तर ह्या दोन विषयाच्या बरोबरीने GS GK असतात. GS GK मध्ये तुमचे मोस्ट ऑफ प्रश्न जातात. मग चालू घडामोडीमध्ये असेल, सायन्स असेल, सायन्सचे कशा पद्धतीने प्रश्न आलेले आहेत हे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगेन. तर अशा पद्धतीचं अनालिसिस कंटिन्युअस करायचं. सर हे अनालिसिस कधी करायचं? मी सांगेन, मी माझं अनालिसिस दररोज करायचो. ओके, मी माझं अनालिसिस डेली करायचो, त्याच्यामुळे मला एखादं पद इथे मिळालेलं आहे. मग तुम्ही सुद्धा तुमचं अनालिसिस 8 दिवसाला एकदा करतो मी, 10 दिवसाला एकदा करतो, गलत. 8-10 दिवसाला नाही, डेली तुमचं अनालिसिस झालं पाहिजे. तुम्ही डेली याच प्रोसेसमध्ये असला पाहिजे, तुम्हाला एक्सक्यूज नाहीये अनालिसिससाठी. जो पोरगा डेली अनालिसिस करेल तो 100% एक ना एक पोस्ट घेऊन जाईल. हा माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे. मी रोज रात्री झोपताना मी प्रत्येक गोष्टीचा अनालिसिस करायचो, कितीही कंटाळा आला तरी करायचो. तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने अनालिसिस करणं गरजेचं असणार आहे. एवढ्या जर स्टेप्स तुम्ही फॉलो केल्या तर मी खात्रीने सांगू शकतो 50 पेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला सुरुवातीलाच यायला चालू होतील पहिल्या महिन्यामध्ये आणि नंतर एक महिन्यानंतर हा स्कोर तुमचा 70+ असेल आणि मग आपल्याला घेऊन जायचं या स्कोरला 80+ पर्यंत. ओके, 100 प्रश्नापैकी मी सांगत आहे, ALP ला 75 प्रश्न असतात, प्रत्येक ह्याला वेगवेगळे प्रश्न असतात. मी हे 100 पैकीचा अनालिसिस सांगतो तुम्हाला. 80 पर्यंत जर तुमचा स्कोर गेला तर 100% तुम्ही क्वालिफाय होता. तसं तर प्री म्हणजे आपली CBT 1 तुम्ही 70 पर्यंत पास होऊन जाता. हे CBT 2चं सेफ स्कोर आहे 80%चा. ओके, तर पाहिजे ती पोस्ट मिळण्यासाठी 80% तुम्हाला मार्क मिळाले पाहिजेत कोणत्याही परीक्षेमध्ये, तर तुमची पोस्ट जी आहे ती सिक्युअर असू शकते. ओके, चला मग मी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला काय काय सांगितलं बघा, की माझं आजचं सेशन फक्त एकच पॉईंटवर होतं की बाळांनो मार्क वाढवायचे काय करायचं. मग एकाच गोष्टीवर मी भर दिला तो म्हणजे सिलेबसवरती. हे टेलिग्राम चॅनल 100% जॉईन करून ठेवा बरं का. आता जागा वाढत आहेत तर आपले पोरं पण वाढले पाहिजेत. प्रॉपर सोपी बुकलिस्ट मी तुम्हाला सांगितली, एवढीच ठेवा, जास्त आता घेऊ नका. मी काही दिवसानंतर तुम्हाला ऍडव्हान्स बुकलिस्ट सांगेन, आता नका. सिलेबस पूर्ण करा. सिलेबसवरची एक PDF माझी 2 ते 3 दिवसात तुम्हाला भेटून जाईल, म्हणजे ते तुम्हाला हेल्पफुल ठरेल तुमच्या अभ्यासासाठी. टॉपिक ऑप्शनल सुरुवातीला कोणतेच टाकायचे नाहीयेत आणि मॅक्झिमम टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. प्राथमिक अवस्थेमध्ये topic wise test series solve करायचे आहेत. टॉपिकवर जे प्रश्न असतील त्याच्यानुसार टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचं आहे. ओके, आणि हे बाकी अनालिसिस कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला मी आजच्या सेशनमध्ये सांगितलेलं आहे. Okay, done. आता जर तुमचे काही डाऊट्स असतील तर डाऊट्स तुम्ही विचारू शकता. लक्षात ठेवा, पहिली गोष्ट जागा कधी येणार आहेत हे बरेच जण विचारतात. बाळांनो कॅलेंडर मी सांगितले, जुलैमध्ये NTPCच्या दोन्ही लेवलच्या जाहिराती पडू शकतात, त्यामुळे तयार राहा. जर जुलैमध्ये उठून बसले तरी काही फायद्याचं होणार नाहीये तुम्हाला. तर ह्या दोन जाहिराती आणि त्याचबरोबर ऍड करायच्यामध्ये ग्रुप डी ची जाहिरात जी की 1 लाख पदापर्यंत येऊ शकते, ज्याला फक्त 10वी पास लागतं, याला 12वी आणि याला ग्रॅज्युएशन. ओके, सॉरी, ह्याला ग्रॅज्युएशन वरच्याला आणि ह्याला 12वी पास, हे पदाची लिमिट आहे. वय वगैरे तुम्हाला सगळंच सांगितलेलं आहे. 18 ते 30 ओपन, 18 ते 36 OBC, 18 ते 38 SC आणि ST, हे सगळं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. ओके, चला आता तुमचे एक एक प्रश्न मी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. डन. चलो, गुड इव्हनिंग एव्हरीबडी, welcome. चला, बुक मधलं शिकवा ना. अरे बाळा थांब ना जरा, लेक्चर आत्ता सुरुवात घेत, लगेच बुक मधलं शिकवतो. ओके सर, मॉक टेस्ट मध्ये 75+ येतात. व्हेरी नाईस विशाल. आता फक्त याला 5 मार्क तुला वाढवायचे आहेत, जास्त नाही, 5 मार्क वाढवण्यासाठी प्रयत्न कर. उद्याची टेस्ट कशी जॉईन करायची युट्यूबवर असेल आणि मी लिंक जी आहे टेस्टची मी टेलिग्रामला पण शेअर करतो. ओके, टेलिग्राम चॅनल तुम्ही बघितलं ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यांनी लाईक नाही मारलं, सगळेजण लाईक मारा. जाहिरात कधी येणार ते सांगितलं. सर टेस्ट घ्या NTPCच्या. NTPCच्या टेस्ट आता ALPच्या चालू आहे. पहिले RPF झाली, नंतर ALP झाली, आता NTPC चालू करतो मी. ओके, ALP काही दिवस ठेवतो आठवडाभर आणि त्याच्यानंतर NTPC start करतो. ओके, कोणीतरी सिलेबस तिकीट क्लर्कचा सांगितलं ना, मीच सांगितलं ना, कोणीतरी कशाला, मी सांगितलं सिलेबस तुमचा आत्ता सांगितलं मी तुम्हाला.
पेपर मराठीमध्येच होतो श्रीकेश भाऊ, पेपर हा मराठीतच होत असतो. तुमच्या मराठी भाषेत किंवा तुम्ही कोकणातले असाल तर कोकणी भाषेमध्ये हे पेपर होत असतात. ओके, म्हणजे आपल्याला रिजनल लँग्वेज सिलेक्ट करण्याचा चान्स आहे. आता बॅच जॉईन करू शकतात ना? 100% करू शकता, का नाही करू शकत? माझी जी रेल्वेची बॅच आहे ना, ती ही रेल्वेची बॅच आहे. ओके, हे रेल्वेचं पुस्तक माझं आहे बरं का. ओके, हे पुस्तक तुम्ही मागवू शकतात कोणी पण. आणि ही आहे आपली रेल्वेची बॅच. ही बॅच तुम्ही आता पण जॉईन करू शकता, नो डाऊट, काही फरक पडत नाही, कारण माझ्या याच्यामध्ये फक्त 2-3 टॉपिक शिकून झाले आहेत. आता सध्या याच्यामध्ये लसावी मसावी टॉपिक चालू आहे, ते तुम्ही करू शकता. ओके, सेंटरचं NCL लागेल का? ऑब्विसली कास्ट सर्टिफिकेट तुमचं सेंटरचंच असतं बरं का. तिकीट क्लर्कचा सिलेबस बाळा तोच जो मी आत्ता तुला सांगितला. ओके, तिकीट क्लर्कचा सिलेबस तोच जो आत्ता मी सांगितला. हा सिलेबस, एक मिनिट, हे एज लिमिट आहे, हा आहे सिलेबस तिकीट क्लर्कचा. ओके, चला, WRD बद्दल सांगाल का काही? काय सांगायचं होतं? ल्युसनची पुस्तक मराठीत नाहीये, हिंदीमध्ये आहे. सर त्याच्यावरती काम करतायत, बरेचसे नोट्स तुम्हाला मराठीत अवेलेबल करून देतील सर. ग्रामर येईल का CBT 2ला? नाही येत. फक्त आणि फक्त हे घटक, हे तीनच घटक असतात CBT 1ला आणि CBT 2ला, मॅथ, रिझनिंग, GS, बस. इंग्लिश नसतं, काही नसतं. ओके, बुकची किंमत तुम्हाला 250च्या आसपास पडेल बघा, 250च्या आसपास. ओके, चला डन, सगळा पॉईंट क्लिअर झाला. ग्रुप डी कोणती पोस्ट आहेत? भरपूर सारे पोस्ट आहेत मित्रांनो. ग्रुप डी म्हणजे ऍक्च्युली 10वी पास वरती पोस्ट असते ती. तुम्ही बऱ्याच वेळेस तिथं ह्याच्यामध्ये पाहता बघा, स्टेशनच्या हे काम करणारे माणसं, एक माणूस म्हणजे सॉरी, एक सिलेक्टेड कॅन्डिडेट आपल्या युट्यूब चॅनलला मी व्हिडिओ टाकलेला आहे, ग्रुप डी मध्येच काम करणारे ते कॅन्डिडेट होते. ओके, चला, होप सो सगळ्या गोष्टी मी सांगितल्या तुम्हाला. TT, अरे भरपूर साऱ्या पोस्ट आहेत, हे बघा, हे पोस्ट बघून घ्या सगळ्या, एवढ्या सगळ्या पोस्ट आहेत ह्याच्यामध्ये. ओके, ह्याच्यातल्या ज्या हे पोस्ट आहेत ना, ह्या पोस्ट आहेत 12वीच्या बेसवर. ओके, आणि ह्या पोस्ट आहेत पोरांनो कशाच्या? डिग्रीवरती. ओके, टार्गेट हे ठेवा, हे लय भारी पोस्ट आहे बरं का, स्टेशन मास्तर एवढी भारी खतरनाक पोस्ट आहे, नंबर 1 पोस्ट आहे. चला, बाकी WRD DV लिस्टमध्ये नाही यार, त्याच्याबद्दल काही सांगता येणार नाही. चलो, कट ऑफ सगळं सांगितलं आता मी, एकदा परत लेक्चर बघा तुम्ही, कितीपर्यंत मार्क पाहिजेत, काय पाहिजेत, सगळं सांगितलं आहे. ओके, चलो, होप सो तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील की मार्क कसे वाढवायचे. एक लेक्चर माझ्या डोक्यातलं अजून मी घेतलं नाहीये, ते लेक्चर माझं पूर्ण प्लॅन झाल्यानंतर तुमच्यासाठी घेणार आहे. ओके, तर तेव्हा भेटूयात. बाकी टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवायला विसरू नका, टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका, हे बिलकुल 100% टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. आणि या बाकी ऑफर आहेत, उचललं तर महाकॉम्बोच उचला, म्हणजे परत काही एक्सक्यूज राहणार नाही. ओके, चलो तर थांबूया तिथं. Have a nice good night, take care, bye मित्रांनो.